साहेब शुभेच्छा दिल्या.
मी हर्षवर्धन पाटील साहेब आमचे ने महायुतीचे नेते आहेत, आमचे ते आदरणीय आहेत. मी सकाळीच त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हर्षवर्धन पाटलांना जर तिकीट मिळालं तर तुमची भूमिका काय?
जोरात काम करणार मी त्यांचं. आहे. हिंदू मुस्लिम आहे के हिंदू मुस्लिम या तालुक्यातले भाई भाई आहे. आम्ही कुणाचे घर पाडणार नाही, कुणाची झोपडी पाडणार नाही. आम्हाला जे करायचंय, राजांना जे अभिप्रेत आहे, मालोजी राजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, ह्यांनी कुणाचं घर पाडून किंवा कुणाचं ते करून हे केलेलं नाही.
हम्म.
आपला कार्यक्रम हा रॅलीचा आहे. ऐका ना, मी ऐका ना
नाही, पण तुम्ही अ, चांदशेवाले दर्ग्याचा उल्लेख केला, तिथला सुशोभीकरणाचा उल्लेख केला, पण त्या दर्गा पाडण्याचा उल्लेख नितेश राणे करतायत आणि ते तुमच्या महायुतीतले आहेत.
ऐका एक मिनिट. मी पहिल्यांदा सांगितलं, हिंदू मुस्लिम आम्ही भाई भाई आहोत. आमचं रक्त हे लालच आहे. इंदापूरकरांनी वीरश्री मालोजीरायांना सुद्धा माहित होतं की शेवटी त्यांनी त्यांच्या शेजारीच, त्यांच्या ह्याच्या शेजारी दर्गाचं देऊळ आहे, तिथंच इंद्रेश्वराचं देऊळ आहे. ह्याला एक ऐतिहासिक काहीतरी हे आहे. त्यामुळे कोण काय म्हटलं मला त्याच्यावर खोलामध्ये पडायचं नाही. आम्हाला चांगलं काम करायचं आहे. आमच्या दादांनी आम्हाला शिकवले, कोण काय कोणाकडे आपल्याला ऐका ना, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही किंवा कोणाबद्दल आपल्याला कोणाचा अवमान किंवा कोणाचा अपमान करून आपल्याला हे करायचं नाही. आम्हाला मारुतीराच्या गडीचं संवर्धन करायचंय आणि आम्हाला बाबाच्या दर्ग्याचं पण तिथं आम्हाला तिथं पण त्यांचं पण बाबाच्या दर्ग्याचं आम्हाला तिथं तिथं सुशोभीकरण आम्हाला चांगलं तिथं करायचंय. हेच आमच्या इंदापूरकरांचं आपल्या एक आमदार म्हणून आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन ते काम करायचंय. आणि तोच आनंद शेवटी कोणाच तरी पाडून किंवा कोणाच तरी एखाद्याचं घर उजडून किंवा एखाद्याच्या जेवणामध्ये कोणाच तरी मीठ किंवा तिखट टाकून आम्हाला आमचा आम्हाला ते जेवण करायचं नाही.
पण त्यांना आणणारे मामा ते सगळे समर्थक तुमचेच होते. समोर आहे, स्टेजवर पासून खालीपर्यंत समर्थक तुमचे.
अहो का समर्थक प्रत्येकाला प्रत्येकाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सगळे पत्रकार सगळे श्रेयस नलवडे नसतात, ते सगळे वेगवेगळे आहेत ना. एक श्रेयस नलवडे बोलला म्हणजे सगळे पत्रकार बोलले असं नसतात. श्रेयस नलवडे बोलला तर श्रेयस नलवडेचं वैयक्तिक मत आहे किंवा एखादं शिंदे साहेब बोलले म्हणजे ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. तो वैयक्तिक मत जरी असलं, मैत्री जरी असली, शेवटी प्रत्येक पत्रकार म्हणतो असं कसं तुमचे सगळ्यांचे वेगळे विचार असतात, तसे आमचे सगळ्यांचे वेगळे विचार असतात. आणि समर्थक वगैरे हा काय विषय, समर्थक वेगळा असतो, प्रत्येकाला वेगवेगळे विचार आहेत. माझा विचार आहे हिंदू मुस्लिम आहे के हिंदू मुस्लिम या तालुक्यातले भाई भाई आहे. आम्ही कुणाचे घर पाडणार नाही, कुणाची झोपडी पाडणार नाही. आम्हाला जे करायचंय, राजांना जे अभिप्रेत आहे, मालोजी राजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, ह्यांनी कुणाचं घर पाडून किंवा कुणाचं ते करून हे केलेलं नाही. कुणाचं घर न पाडताना आम्हाला गडीचं पण काम करायचंय, आम्हाला दर्ग्याचं पण काम करायचंय, हे आम्हाला इतिहासात दाखवून द्यायचंय. हिंदू आणि मी सभागृहामध्ये हे ठणकावून सांगतो, तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो, हे सभागृहामध्ये विधानसभेच्या सभागृहामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराची तिथं नोंद आहे, माझा रेकॉर्ड काढा. इतिहासामध्ये ठणकावून सांगितलंय, जर हिंदू मुस्लिमांचं ऐक्य जर तुम्हाला पाहायचं असेल तर इंदापूरला या. हिंदू मुस्लिम आम्ही सगळे भाई भाई आहोत, आपलं सगळं सगळ्यांचं रक्त हे लाल आहे, हे मानणारा या राज्यातला हा आमदार आहे. तिथं पक्ष वगैरे कुठला किंवा पाहिलेला नाही. शेवटी जे चांगले ते चांगलं म्हणायचं, जे चुकीचे ते चुकीचं म्हणायचं, जे वाईट आहे त्याला वाईट म्हणायचं. त्यामुळे असं कुठंतरी आता वातावरण कोणी खराब करू नये, मी माझी सगळ्याला विनंती, माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती. आणि शेवटी एक लक्षात ठेवा, हिंदू मुस्लिम शेवटी सगळेच माणसं आहेत, त्यामुळे असा वाद विवाद कुठं. आणि मी तुम्हाला पण सगळ्याला विनंती की कुणास तरी बोलण्यानं वागण्यानं कुणास तरी काहीतरी क्लिप दाखवण्यानं किंवा एखाद्या क्लिपमुळं काहीतरी चुकीचं होईल, तुम्ही पण असं मला पण तुम्हाला एक पत्रकार म्हणण्यापेक्षा एक तुम्ही एक तुम्ही एक समाजाचे घटक, एक तालुक्याचे जबाबदार सगळे नागरिक या नात्यानं तुम्ही पण एक तालुक्यामध्ये आपल्या शहरामध्ये एक चांगलं वातावरण ठेवूया आणि आपण आपल्या गडीचं पण संवर्धन करू. मला जे गडीचं काम ऐतिहासात इतिहासात सगळ्यांनी केलं हे कधी झालं नव्हतं, ते पण आपण काम निश्चित प्रकारे ते गडीचं पण आपण निश्चित प्रकारे संवर्धन, गडी एक आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. उद्या आपला कुठलाही शहरामध्ये पाहुणा रावळा आला तर छत्रपती मालोजीरावांचं वास्तव या इंदापूर शहरामध्ये होतं हे आपल्या सगळ्यांना दिसलं गेलं, हे दिस-, दिसलं पाहिजे. तिथं ते नतमस्तक झाले पाहिजे. ते मालोजीराव दर्शन घेताना शेजारी बाबाचा पण तिथं दर्गा होता चांदसोली बाबांचा, त्या दर्ग्याला सुद्धा नतमस्तक झाले. शेवटी एक वाटलं पाहिजे त्यांना की बघा इथं किती हिंदू आणि मुस्लिम ह्या इंदापूर शहरामध्ये किती एक वेगळं वातावरण आहे आणि ह्याला इतिहास आहे. हे काय आपण आज कुणी काय म्हटलं त्याला हे नाही, याला बघा इंद्रेश्वराचा देवळ दिवस तिथं खाली इकडे मालोजीरावाची गडी, तिथं शेजारी बाबाचा दर्गा. शेवटी कोण कुठं गेला कोण म्हणण्यापेक्षा ही सगळे आपण सगळेजण एक आहोत. आणि मला तुम्हाला सगळ्यांना विनंती, तुम्ही पण चांगला संदेश पोचवा लोकांना, चांगलं मार्ग तुमच्या पण माझ्या एक नागरिक या नात्यानं आपण पत्रकार किंवा आमदार भाग सोडून द्या, पण आपण एक सगळेजण नागरिक या नात्यानं एक तालुक्यामध्ये वातावरण एक चांगलं निश्चित प्रकारे ठेवूया आणि एक अभिमान वाटला पाहिजे. आणि तुम्हाला सुद्धा एक लोकांना आनंद वाटला पाहिजे की जो आपला पूल आहे, उजनीचा पूल, हे खरंच सोपं काम नव्हतं, एक ऐतिहासिक काम आहे. यांनी किती इंदापूर शहर बदलणार हे दाखवा, इंदापूर शहरामध्ये काय काय बदल होईल, काय काय गोष्टी होणार आहेत हे दाखवा. हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, हे चांगलं दाखवा, चांगलं हे करा. आणि इंदापूरकरांचं वातावरण, कोण काय म्हटलं, कोण कुठं आला, कोण कुठं गेला, मला कोणाबद्दल वाईट बोलायचे काही कारण नाही किंवा काय नाही. आमचं काम आम्ही करणार आणि आमचं आम्ही काम करत राहणार. आमच्या दृष्टीने हिंदू मुस्लिम जे ऐक जे पाठीमागे जे आमचं ऐक्य हे आमचं ऐक्य हे कायम राहील. आम्हाला सगळे आम्ही आमच्या दृष्टिकोनातून आम्ही असं कधी भेदभाव वेगळा असं आमचं कोण करणार नाही. कोणाची काय भूमिका असेल, कोण कुठला नेता असेल, आम्हाला त्याचं कोणाला आम्हाला त्यांच्याबद्दल आम्हाला वाईट बोलायचे काही कारण नाही. आम्ही गडीचं पण काम करणार, बाबाच्या दर्ग्याचं पण काम करणार. आणि आमची ठाम भूमिका आहे की आम्हाला आम्ही असा कधी भेदभाव करणार नाही.
नितेश राणे पुन्हा येऊ नये म्हणून तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना काय सांगणार का? कारण त्यांनी सांगितले जर प्रशासनाने नाही काम केलं तर आम्ही स्वतः येऊन इथं हातात घेऊ सगळं.
अल्टिमेटम दिलाय थोडक्यात त्यांनी.
हां.
हो का? नितेश राणे काय म्हणतात किंवा त्यांच्याबद्दल मला आपल्याला बोलायचे काय कारण नाही. आपण आपलं काम चांगलं करूया एवढंच तुम्हाला मिळेल. आपण आपलं चांगलं काम करूया.
बाबा, त्यांच्या वक्तव्यामुळं त्यांच्या वक्तव्यामुळं इंदापूर तालुक्यातलं वातावरण गढूळ होतंय की तुम्ही तालु नाही नाही, तुम्ही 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 तालुक्याचे प्रतिनिधी आहात, एकदा त्यांना हा.
तर त्यांच्या ऐका ना, त्यांच्या वक्तव्याला आपण त्यांचे प्रतिनिधी म्हणून मी निश्चित प्रकारे ऐका ना, प्रतिनिधी म्हणून निश्चित प्रकारे त्यांच्या वरिष्ठांना आम्ही कळवू, बाबा हे असलं हे बरोबर नाही, हे नाही कुठंतरी एखाद्या बोलण्यानं कुणाचं वागण्यानं थोडं वातावरण असं बिघडू नये आणि त्यांनी कुणीच कोणाबद्दल असं टीका टिप्पणी करू नये, हे आम्ही शंभर टक्के वरिष्ठांना कळवू. बाबा असं म्हणजे असं वरिष्ठांना कळवताना की आप सलोखा म्हणजे आपण जातीय सलोखा आपला कसा टिकल किंवा आपल्यात कुठलीही तेढ निर्माण होणार नाही असं आपण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये सगळेजण करूया.
एका विशिष्ट धर्माबद्दल ते खूप खालच्या पातळीवरती बोलले आहेत. तुम्ही काय निषेध बिषेध करणार त्यांचा?
नाही, निषेध नाही, आपली भूमिकाच आहे ना. ते त्यांचा निषेध करायला आपला काय, त्यांचा आपला काय बांधपण, त्यांचा संबंध पण नाही ना. आपली एकच भूमिका आहे. आम्ही हिंदू मुस्लिम भाई भाई आहोत, आमचं एक आहे. आम्ही दर्ग्याचं, मी मानवदर्ग्याचं संवर्धन करताना बाबाच्या दर्ग्याचं पण आम्ही तिथं लगेच हे करतोय. म्हणजे आम्ही असं दाखवत नाही नुसता. आमच्या दृष्टीने हिंदू मुस्लिम आम्ही सगळे भाई भाई आहोत. मग ते सांग आणि हे ठणकव आहे ना, हे
मामा, तुम्ही तुम्ही सर्व धर्म समभावाची भाषा बोलताय आणि तुमच्याच महायुतीतले आमदार आहेत, त्यांनी का नाही सर्व धर्म समभाव चुलीत घाला असं म्हणतात इथं इंदापूरमध्ये येऊन, त्याबद्दल तुमचं काय?
नाही नाही हो का, त्यांचं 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 मत वेगळं आहे. त्यांचा आता मी म्हणणार नाही युतीचं वगैरे. कसं आहे, राणे साहेबांचा आमचा काही संबंध, आमचा आमचा पक्ष आमचा दादा आहे, आमचे नेते दादा आहेत. आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधाराला चालणार आहे, आम्ही माणसं आहोत. आम्हाला पक्ष युती हा विषय आमचा थोडा बाजूला ठेवा, आम्ही एवढं हा टाकणार आहे. हा दुसरा विषय हा.
हर्षवर्धन पाटलांचा वाढदिवस आहे, शुभेच्छा दिल्या.
मी हर्षवर्धन पाटील साहेब आमचे ने महायुतीचे नेते आहेत, आमचे ते आदरणीय आहेत. मी सकाळीच त्यांना शुभेच्छा दिलेली आहेत.
हर्षवर्धन पाटलांना तिकीट भेटणार नाही विधानसभेचं म्हणून जे शरद पवार जे गट आहेत ते त्यांच्या संपर्कात आहे. तुम्ही काय कसं समजता?
अहो, हर्षवर्धन पाटील भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत आणि हा विषय मला विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांना विचारलं तर बरं होईल ना. मी मला नाही नाही असं काय नाही.
तुम्हाला तिकीट मिळणार आहे.
माम मामा
अबा हो का, एक मिनिट. महायुतीचं मी सांगतो, महायुतीचं ज्यांना तिकीट मिळेल मी त्यांचं काम करणार आहे.
तुमचं काम तुम्हीच करणार.
कालच आबा कालच अं, जे तुमचे तालुका हनुमंत कोकाटे यांनी वक्तव्य केलं की मामांचा प्रचार हर्षवर्धन पाटलांना करावा लागणार आहे, म्हणजे तुम्हाला महायुतीची उमेदवारी निश्चित झाली असं अस्पष्ट म्हणायचं किंवा तालुका तरी संकेत दिले.
हम्म. ते कसं आहे, त्यांचं त्यांचं माझ्यावरती प्रेम असतं. कसं आहे, हर्षवर्धन पाटील भाऊंवर पण काय कार्यकर्त्यांचं प्रेम आहे, शेवटी साहजिक आहे. हर्षवर्धन भाऊंच्या कार्यकर्त्यांना वाटतं की भाऊंना मिळालं पाहिजे. हनुमंताबा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना वाटतं मामाला मिळालं पाहिजे, किंवा डॉक्टरला वाटतं मामाला मिळालं पाहिजे. शेवटी प्रत्येक कार्यकर्त्याला त्याच्या नेत्याला मोठं व्हावं वाटतं, मिळावं वाटतं. त्यात हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांचं पण काही चुकीचं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचं पण काही चुकीचं नाही.
जर हर्षवर्धन पाटलांना जर तिकीट मिळालं तर तुमची भूमिका काय?
जोरात काम करणार मी त्यांचं. हो. नाही, तुम्ही असं काय तुमच्या असं मनात काय येते असं काय?
सगळ्या सगळ्या प्रश्न मिळाले. ओके.
चला, thank you, okay.